नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो राज्यातच नाही तर आता संपूर्ण देशातील प्रत्येक नागरिकाला आपलं स्वतःचं आणि पक्क हक्काचं घर मिळणार आहे. तर मित्रांनो, आता घरकुलाच्या अनुदानामध्ये वाढ झाली असून जवळपास दोन लाख दहा हजार रुपये आता घरकुलाचं अनुदान वाढलं आहे. आता तुम्ही हा या ठिकाणी जी आरसुद्धा पाहू शकता. राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय, चौथा मजला, दक्षिण कक्ष, सिडको भवन, तिबी, बेलापूर, नवी मुंबई या कार्यालयाचा मित्रांनो हा जी आर आहे. या जी आरमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत पात्र कुटुंबाचे सर्वेक्षणाबाबतचा हा जी आर असून आता ज्या नागरिकांना घरकुल घ्यायचा असेल, आता घरकुलाची अर्ज करण्याची तारीखसुद्धा वाढली आहे. तर आता अर्जाची तारीख किती आहेत, त्याचबरोबर हे अनुदान कसं वाढलं आणि हे घरकुल कसं मिळणार, याचे मस्टर किती पडतात, मित्रांनो या संदर्भात आपण आजची माहिती आपण पाहणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्यात तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. मग आता घरकुल, या अगोदर घरकुलाच्या अनुदानाचा जर विचार केला आणि नागरिकांचं नाव जर घरकुलाच्या यादीत आलं असेल तर कुठलाच नागरिक घरकुल घेताना दिसत नव्हता, कारण की अव्वाच्या सव्वा खर्च लागत असल्यामुळं घरकुल घेणं परवडत नाही. या अगोदर एक लाख चाळीस हजार रुपये अनुदान होतं, परंतु या अनुदानामध्ये आता वाढ करून दोन लाख दहा हजार रुपये अनुदान करण्यात आलं आहे. म्हणजेच जे साधारण नागरिक असेल किंवा मध्यमवर्गीय नागरिक असेल त्यांचं घराचं स्वप्न यामध्ये पूर्ण होऊ शकतं. तर मग आता या जी आरमध्ये अद्याप अशी कोणती माहिती आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत हा जी आर असून यामध्ये संदर्भीय पत्रान्वये माननीय संचालक ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार यांनी आवास प्लस दोन हजार चोवीसचे सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची अंतिम मुदतवाढ दिली आहे. या संदर्भात मित्रांनो हा जी आर असून आपल्या जिल्ह्यातील आवास प्लस सर्वेक्षण दोन हजार अठरामधील प्रतीक्षा यादीमध्ये प्रायोरिटी लिस्ट म्हणजे समाविष्ट न झालेले व सिस्टमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेले सर्व कुटुंबांचे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत नवीन दहा म्हणजेच एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जाची तारीख वाढवली असून जे बेघर कुटुंब असतील त्या कुटुंबांना आता आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे. त्यामुळं ज्याही नागरिकांनी अद्यापर्यंत अर्ज दिले नसेल तात्काळ अर्ज द्यायचे आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या जी आरमध्ये जी ही माहिती नमूद होती ती माहिती आपण या ठिकाणी मांडली आहे. आता ज्या नागरिकांना आपलं हक्काचं घर बांधायचं असेल त्यांनी तात्काळ ग्रामीण भागातील राहणारे जे नागरिक आहेत त्यांनी ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण अर्ज हा द्यायचा आहे, जेणेकरून त्याच्या अर्जाची छाननी करून त्यांनासुद्धा स्वतःचं पक्कं घर आता मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर घर नसेल तर तात्काळ तुमचा अर्ज तुमच्या ग्रामीण तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमचं हक्काचं घर हे मिळू शकेल.